Hi guys, YouTube family, hi, welcome my new blog. खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते गाईज. आणि आपण आलो आहे अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये. तर आपण मस्त अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये जाणार आहोत फिरायला. तर बघू शकता लोकेशन. हे बघा, तिकीट काढतायत मिस्टर. आणि हे बघा, पूर्ण असं छान. बघूया आपण कुठून जायचं ते. पुढे पुढे आगे आगे देखिए होता है क्या. लेडीजची अशी चेकिंग होते बघा. हे बघा ते आतमध्ये. तर मला व्हिडिओ काढता नाही येणार काही.
जोरात बोल.
आवाज तर येतोय ना, हे बघा ना.
आणि आज बघा, अशा प्रकारे आपण हे बघा, अंडरग्राऊंड मेट्रोची तिकीट पण काढलेली आहे.
तर हाय गाईस, आता धराला धराला.
तीन तिकीट दादरपासून ते BKC पर्यंत 90 रुपयाचे तीन तिकीट आलेले आहेत. आणि खूप छान बनवलेले आहे अंडरग्राऊंड मेट्रो. तर तुम्ही पण येऊ शकता. दादरला उतरल्यावर वेस्टला गोखले रोडला यायचं आहे, तिथे आहे ॲक्वा लाईन 3, दादर ते पूर्ण BKC पर्यंत, आरे कॉलनीपर्यंत. चला तुम्ही.
आणि हा सोनू बघा, बोल रे.
मज्जा येणार आहे आता, पाणी दिसेल मेट्रोमध्ये चालता चालता. चला चला.
तर हे बघा गाईज, हे स्कॅन आहे, हे इथं लावायचं. ओ my God. <laughs> आणि हे झालं बंद मी बाहेर आल्यानंतर. आणि हे बघा, आता खाली जाऊ. बघा, आम्ही चाललो अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेन. तर बघू शकता, आम्ही खाली आलोय. तुम्हाला बॅक साईडने दाखवते काही तुम्ही मस्तपैकी. हे बघा, लिफ्टने आले खाली. बघा, आम्ही आलो आहे. हे बघा, पूर्ण असं अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन.
आणि आपल्या इथंच आहे. आणि गाईज, हे बघा, हे असं बघू शकता तुम्ही. हे बघा, असं हे त्याच्या पुढे नको जाऊ बघा. हे बघा, हे तुम्हाला वाटेल काहीतरी दरवाजे आहेत, पण हे ट्रॅक आहे. ऑटोमॅटिक दरवाजे खुलले आहेत. आता मेट्रो येईल.
आणि हे डोर आहे बघा, हे डोर आहेत. हे बघा, हे डोर आहेत. अय राकेशजी, इकडे या. हाय गाईज, हे बघा माझी new ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज नवरे गजरा घेऊन
<laughs>
खूप वर्षातून, खूप दिवसातून बोलून बोलून आज फायनली घेतलाय गजरा आणि न्यू ड्रेस. तर आता हा डोर ओपन होईल,
आणि काय
अय थोडं इकडं.
हा डोर ओपन होईल.
आता तुम्हाला वाटत असेल हे काय आहे, म्हणजे असं असं वाटतं की जे शॉपिंग मॉलचा दरवाजा आहे टाकला ना.
बघा ना गाडी काय भारी आहे ना. हे जेव्हा स्कॅन केलं ना, माझं तोंड दिसतंय का? हे जेव्हा स्कॅन केलं ना तेव्हा ते डोर ओपन होतात आणि आपण स्कॅन मग डोर ओपन झाल्यानंतर बाहेर आलो की ते बंद होतात.
म्हणजे हे बघा, हे जर बघा, बघा ना, बघा ना,
काय भारी ना.
बघा हे ना, ते असं ते असतं,
त्याशिवाय एंट्री नाही आहे बरं का, त्याशिवाय एंट्री नाही.
त्याच्यावर ना असं ठेवायचं ते.
आणि माझा न्यू ड्रेस कसा वाटतो काही?
अरे थांब ना, त्याच्यावर ठेवायचं,
हे रील्स करू ना आपण दोन.
त्याच्यावर. अरे मम्मी बोलू दे.
बोल ना.
त्याच्यावर ठेवायचं, ते गेट ओपन होईल. त्याच्या ठेवायचं, नाही झालं तर मग आणि मग परत ठेवायचं.
ते सांभाळून ठेव, नाही तर बाहेर निघताना प्रॉब्लेम होईल. धर का बाय.
हा.
अशा प्रकारे गाडी आलेली आहे आणि बघू शकता अंडरग्राऊंड मेट्रो आहे बघा.
ये
आणि बघा खूपच सुंदर, हा खूपच
पूर्ण एसी असेल ना मग?
वा वा,
सुंदर बघा अंडरग्राऊंड मेट्रो बघू शकता तुम्ही. आणि थोड्याच वेळात आता डोर ओपन होईल. आपण डोरच्या समोर उभा आहोत बघा. आणि आमचा सोनू,
लाईन ठेवा,
सोनू,
चला.
लाईन ठेवा.
आम्ही जाताना का?
हां हां चल ये ये, चल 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 लवकर. आणि बघा आ जिंदगी जिंदगी जिंदगी.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज. खुशी हुई, खुशी हुई.
इथंच बसा या.
आणि अशा प्रकारे हे बघा अंडरग्राऊंड मेट्रो
घर बंद झाला आहे आता.
बघू शकता, खूपच छान. आपण तुम्हाला घाटकोपरची मेट्रो दाखवली आणि ॲक्वा लाईन 3 वरली ते BKC पर्यंत आपण प्रवास करत आहोत.
ए सोनू, बस खाली.
आणि बघा या
चालली.
सोनू काय म्हणतोय?
जपानच्या बुलेट ट्रेनमध्ये आला तो.
हा,
काय बोलते, जपानच्या बुलेट
काय काय?
जपान.
ट्रेनमध्ये आलाय असं त्याला वाटतंय. आणि तसंच प्रकार आहे मस्तपैकी एकदम भारी. आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन या, नक्की आवडेल तुम्हाला.
खूप गाईस थंड वाटतंय.
तुम्हाला मी सांगितलं दादर वेस्टला उतरून गोखले रोडला येतं, तिथं आहे. मस्तपैकी बघा AC फुल मस्त वाटतंय. 30 रुपये तिकीट, 30.
वा गाईस, एवढी फास्ट होती ट्रेन तर मी तोय.
सोनूची लई दिवसापासून इच्छा होती पप्पा मी अंडरग्राऊंड मेट्रोला, त्याला शाळेला सुट्टी म्हणून त्याला घेऊन आलो आज फायनली.
खेळतोय बघा आता तो.
आणि खेळतो बघा मस्तपैकी. हा हा हा.
माझा हात नाही पुरत.
भीमामुळे बदलली रे जिंदगी.
आणि अशा प्रकारे आपण बाहेर पडलेलो आहे BKC स्टेशनला. आणि बघा, आपला प्रवास झालेला आहे, मस्तपैकी बाहेर आलेला आहे. आणि आता आपण वरती चाललोय, तुम्हाला दाखवतो वरती.
वरती काय?
बाहेर बाहेर निघाल्यावर पण दाखवतो चल दृश्य काय. चला.
इथं एवढं गार वाटतंय ना गाईज. हा पूर्ण एरिया आहे ना, <laughs> खालचा आहे, खालचा जमिनीचा भाग आहे हा पूर्ण.
तुम्ही काहीतरी दाखवलं होतं ना इथं?
आम्ही ना एक्झिट बाहेर आलोय डायरेक्ट. तीन स्टेशन मेट्रो मध्ये फिरून. ओय, इकडे बघा. आणि हे बघा, लोकेशन काय भारी आहे मुंबईचं. ओ, BKC, BKC आहे हे गाईज. बघा काय भारी आहे.
आता हे एकच मेट्रो फिरली, मला मला हे पण नाही झालं, पण थोडीशी मज्जा आली हं. आता आपण अजून कुठेतरी फिरायला जाऊ, आपण ते पण दाखवूया.
ते बघा, याचे पप्पा गेले पुढे आम्हाला सोडून. हे बघा काय लोकेशन आहे गाईज, भारी BKCचं लोकेशन. चला भेटूया आता पुढं काय, मला तर नाही माहिती कुठं नेणार आहे, बघूया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.